नमस्कार, मी आहे Surekha Gaikwad. आपण बघणार आहोत नेहमी निरोगी आणि तरुण राहण्यासाठी. सकाळी लवकर उठणे. सकाळी लवकर उठणारी व्यक्ती नेहमी निरोगी, तरुण आणि सुंदर राहते. दुपारच्या जेवणानंतर 10 ते 15 मिनिटं विश्रांती घेणे अत्यंत आवश्यक आहे. रात्री लवकर झोपणे हे मानवी आरोग्याचे सर्वात मोठे रहस्य आहे. तुम्हालाही आयुष्यभर आनंदी आणि निरोगी राहायचे असेल तर रात्री उशिरा झोपणे बंद करा आणि लवकर झोपण्याची सवय लावा. देवावर विश्वास ठेवा. जे लोक देवावर विश्वास ठेवत नाहीत ते जीवनात नेहमी त्रासात राहतात. त्यामुळे ते तब्येतीची काळजी करत नाही. पण देवावर विश्वास ठेवणारे लोक कधी परेशान होत नाही. व्यसनाला नाही म्हणा. जर तुम्हाला तुमच्या जीवनावरती थोडेसे प्रेम असेल तर स्वतःला अंमली पदार्थाच्या जगापासून दूर ठेवा. नशा शरीरासाठी हानिकारक आहे आणि घातकही. प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहा. जे लोक नेहमी चिंतेत आणि चिंतेतच असतात ते लवकर वृद्ध होतात आणि आपले संपूर्ण आयुष्य जगू शकत नाही. त्यामुळे आनंदी राहणे चांगले आणि आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. सकाळचा नाश्ता आणि रात्रीचे जेवण कधीही टळू देऊ नका. तुम्ही दिवसभर काही न खाता राहिलात तरी चालेल, पण सकाळचा नाश्ता आणि रात्रीचे जेवण कधीही सोडू नका. थंड दुधापेक्षा कोमट दूध पिल्याने शरीराला जास्त फायदा मिळतो. तुळशीचे नियमित सेवन केल्याने कधीही मलेरिया होत नाही. जेवणानंतर गूळ किंवा बडीशेप खाल्ल्याने पचनक्रिया चांगली होते. जर तुम्हाला निरोगी जगायचे असेल तर तुम्हाला तुमच्या शरीराची काळजी घ्यावी लागेल. जर तुम्हाला निरोगी जगायचे असेल तर तुम्हाला तुमच्या शरीराची काळजी घ्यावी लागेल, कारण आरोग्य ही सर्वात मोठी संपत्ती आहे.